गोकर्णी किंवा गोकर्ण ही भारतात उगवणारी एक औषधी वनस्पती आहे. या वनस्पतीची पाने गायीच्या कानासारखी असल्यामुळे ही वनस्पती या नावाने ओळखली जाते. गोकर्ण वनस्पती पारबंधनासाठी वापरण्यात येणाऱ्या चौसष्ट वनस्पतीपैकी एक आहे. गोकर्णी ही भारतीय वंशाची वेलवर्गीय सदाहरित वनस्पती आहे. गोकर्णीच्या फुलांचा रंग सामान्यतः गडद निळा किंवा पांढरा सफेद असतो, परंतु फिकट निळा, फिकट गुलाबी या रंगाची फुले असलेली गोकर्णी देखील आढळते. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गोकर्णीच्या फुलांच्या वेलींची संपूर्ण माहिती घेणार आहोत. गोकर्णीच्या फुलांच्या वेलींचे शास्त्रीय नाव क्लिटोरिया टेर्नाटी असे आहे. तसेच इंग्रजी नाव बटरफ्लाय पी असे आहे आणि स्थानिक नाव म्हणजेच भारतीय संदर्भात ते म्हणजे गोकर्ण असे आहे. या वनस्पतीचा उगम ट्रॉपिक्स आणि सबट्रॉपिक क्षेत्रात झाला आहे. ती विशेषतः दक्षिण पूर्व आशिया, भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये आढळते. या वनस्पतीची पाने गडद हिरवी, समोरील भागात त्रयनी आणि पातळ असतात. फुलांचा आकार साधारणतः मोठा आणि जाडसर असा असतो. फुलांचा रंग निळसर, पांढरट किंवा गुलाबी असू शकतो. ही वनस्पती विशेषतः बटरफ्लाय पी म्हणून ओळखली जाते. गोकर्णीची वेल उबदार आणि आर्द्र हवामान असलेल्या ठिकाणी वाढते. ही वनस्पती दोन ते पाच मीटर पर्यंत वाढू शकते. सेंद्रिय पदार्थयुक्त, जलनिचरता चांगली असलेली माती उत्तम. पाण्याचा निचरा होणारी यासाठी आवश्यक आहे. माती नेहमी हलकी व ओलसर ठेवावी, पण मातीमध्ये पाणी साचून राहू देऊ नये. ही वनस्पती पूर्ण सूर्यप्रकाश किंवा अर्ध पारदर्शक ठिकाणी वाढू शकते. तिला थोड्या प्रमाणात छाया सहन करणे शक्य होऊ शकते. गोकर्ण या फुलांचा वापर अनेक ठिकाणी अनेक प्रकारे केला जातो. विशेषतः याचा चहा लोकप्रिय आहे.
याच्या रंगाने आणि फ्लेवरने खाद्यपदार्थ आणि ड्रिंक्समध्ये आकर्षकता आणली जाते. गोकर्णीच्या फुलांमध्ये काही औषधी गुणधर्म आहेत. याचा वापर पारंपरिक औषधांमध्ये तणाव कमी करण्यासाठी केला जातो. तसेच शरीरातील सूजन कमी करण्यासाठीही त्याचा वापर केला जातो आणि मानसिक स्वास्थ्यासाठी याचा वापर केला जातो. गोकर्णीची आकर्षक रंगसंगती आणि सुवास यामुळे गोकर्ण फुलांचा वापर सजावटीसाठी, खास करून विवाह समारंभ, पार्टी आणि इतर सामाजिक कार्यक्रमांसाठी केला जातो. गोकर्ण फुलांमध्ये मानसिक ताण कमी करण्याचे गुणधर्म असतात. हे शरीराच्या तणावाच्या प्रतिक्रियांना कमी करू शकते. गोकर्णाच्या फुलांमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरातील हानिकारक फुकायुक्त पदार्थांपासून संरक्षण करतात. हे फुकायुक्त पदार्थ कमी करून समग्र स्वास्थ्य सुधारतात. गोकर्णच्या फुलांचा रंग आणि सुवास माशा आणि इतर परागकण करणारे जीव आकर्षित करतात, ज्यामुळे परागकण प्रक्रिया सहाय्यक होते. स्थानिक पारंपरिक उपचारांमध्ये याचा वापर केल्यामुळे पारंपरिक ज्ञानाची समृद्धी होईल आणि विविधता वाढवू शकते. गोकर्ण फुलांच्या वेली आपल्या बागेत विविध उपयोगासाठी आपल्याला उपयोगात येऊ शकते आणि पर्यावरण देखभालीसाठी योगदान देऊ शकते. मित्रांनो, अशा प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.